Welcome to ICan Training Institute. मी गीतांजली जाधव काटकर आपल्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. आपण आता बुद्धिमत्ता या विषयातील दिनदर्शिका म्हणजेच कॅलेंडर हा टॉपिक आपण आज बघणार आहोत. याला सुरुवात करतोय. त्याच्यातला हा पहिला व्हिडिओ आहे, पहिला पार्ट आहे. तर याच्यामध्ये आपण बघणार आहोत पहिल्या पार्टमध्ये की लीप वर्ष आणि साधे वर्ष म्हणजे साधारण वर्ष कशाला म्हणायचं. ज्या वर्षाच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये एकूण एकोणतीस दिवस असतात त्याला लीप वर्ष म्हणायचं. म्हणजेच त्या वर्षामध्ये पूर्ण वर्षामध्ये तीनशे सहासष्ट दिवस येतात, त्याला लीप वर्ष म्हणायचं. आणि साधारण जे वर्ष असतं त्याच्या पूर्ण वर्षामध्ये एकूण तीनशे पासष्ट दिवस असतात. फेब्रुवारी महिन्याच्या जर का फेब्रुवारी अठ्ठावीस दिवसांचा असेल तर ते साधे वर्ष, जर का फेब्रुवारी महिना एकोणतीस दिवसांचा असेल तर ते लीप वर्ष. त्याच्यानंतर लीप वर्ष कसं ओळखायचं, तर आपल्याला एखादं वर्ष दिलंय तर त्याचा फेब्रुवारी महिना आपल्याला माहित नसतो, पण ते लीप आहे की नाही कसं ओळखायचं, तर ज्या वर्षाला चारने पूर्ण भाग जातो म्हणजे बाकी शून्य येते. एखाद्या वर्षाला जर का आपण चारने भागलं तर बाकी शून्य येते, त्याला लीप वर्ष म्हणायचं. बाकी जर का एक, दोन किंवा तीन आली तर ते साधारण वर्ष असतं. मग बाकी शून्य येते म्हणजे काय होतं, दोन हजार समजा आपण इथं चोवीस घेऊया, याला जर का आपण चारने भाग घालवला तर चार पंचे वीस, त्याच्यानंतर चार शून्य शून्य, चार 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 सख चोवीस, बाकी काहीच राहिली नाही शिल्लक, पूर्ण भाग लागला. हे काय झालं, लीप वर्ष झालं. अजून एखादं उदाहरण समजा दोन हजार घेऊया, दोन हजार साल, याला जर का आपण चारने भागलं, चार पंचे वीस, किती उरले शून्य, वरून चार शून्य शून्य चार शून्य शून्य, बाकी काय राहिली शून्यच राहिली. तर हे सगळे काय झालं, याला म्हणायचं लीप वर्ष. साधारण वर्ष बघा, याला जर आपण चारने भागलं, समजा दोन हजार तेवीस घेऊया, दोन हजार तेवीस ला आपण चारने भाग घालवला, चार पंचे वीस, उरले शून्य, वरून दोन घेतला, चार शून्य शून्य, वरून परत तीन घेतला, चार पंचे वीस, बाकी उरली तीन, म्हणजे बाकी तीन उरतीये. तर हे काय आहे, साधारण वर्ष आहे. याच पद्धतीने तुम्ही इथं जे दिलेली आहेत सालं दिलेली आहेत, जे वर्ष दिलेली आहेत त्यालाच लीप वर्ष आहे किंवा नाही हे शोधायचंय आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय.